नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swing Trade Marathi मध्ये. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही कोणकोणत्या प्रकारे गुंतवणूक करू शकतात. त्यातला पहिला प्रकार जो आहे तो stockmarket. यामध्ये तुम्ही विविध कंपन्यांचे जे शेअर्स असतात ते विकत घेऊ शकतात आणि होल्ड करू शकतात. जेव्हा आपण कंपन्यांना प्रॉफिट होतो तर आपण घेतलेल्या शेअर्सवरती आपल्याला त्या पर्सेंटेजमध्ये त्याचा परतावा भेटतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे Mutual Fund. म्युच्युअल फंडमध्ये आपण आपली अमाऊंट एखाद्या फंड हाऊसकडे देतो. त्यामध्ये फंड मॅनेजर असतील, ते आपली अमाऊंट मॅनेज करतात. जसं की ते Stock मध्ये इन्व्हेस्ट करतात, Bonds मध्ये इन्व्हेस्ट करतात आणि त्यावरती जे रिटर्न्स येतील ते रिटर्न्स आपल्याला पर्सेंटेजमध्ये देत असतात. त्याच्यानंतरचा तिसरा प्रकार आहे Real Estate. रिअल इस्टेटमध्ये तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेऊ शकतात, ज्यामध्ये तुम्हाला जास्त अमाऊंटमध्ये इन्व्हेस्टमेंट लागते आणि तुमचा जो टाईम पिरियड असतो तो थोडा जास्त असतो. त्यानंतरचा जो प्रकार आहे तो प्रिशियस मेटल, म्हणजे गोल्ड असेल, सिल्वर असेल, यामध्ये तुम्ही बाय करू शकतात. यामध्ये तुम्ही फिजिकल गोल्ड सिल्वर पण बाय करू शकतात आणि इलेक्ट्रॉनिक स्वरूपातलं गोल्ड सिल्वर पण बाय करू शकतात. त्यानंतरचा प्रकार आहे बॉन्ड. Bonds मध्ये आपण गव्हर्नमेंटला किंवा एखाद्या कंपनीला पैसे उसने देत असतो, ज्यावरती गव्हर्नमेंट किंवा एखादी कंपनी आपल्याला फिक्स स्वरूपात इन्कम देत असते पर्सेंटेजने आणि एखाद्या ठराविक कालावधीनंतर आपली जी रक्कम असते ती रक्कम परत करत असते. यापैकी तुम्ही कोणत्या इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्ट करणार आहात तर कमेंट करू शकता.